लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. गेल्या काही दिवसांपासून लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बदल करण्यात येत आहे अशा बातम्या समोर येत होत्या. त्यामुळे अनेक महिलांचे नाव लाडकी बहीण योजनेतून वगळले जाईल अशी भीती महिलांमध्ये निर्माण झाली होती. महिलांची ही भीती दूर करणारी माहिती माजी व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. आदितीताई तटकरे यांनी सरकारी पत्रक दाखवत योजनेच्या निकषांबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली. लाडकी बहीण योजनेच्या कोणत्याही निकषांमध्ये बदल करण्यात आले नसल्याचे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बदल करण्यात आले, अनेक महिलांचे बँक अकाउंट बाद करण्यात आले असे माहिती देणारे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. लाडकी बहीण योजनेबद्दल अशा व्हिडिओच्या माध्यमातून दिशाभूल करणारी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. त्यामुळे अशा अफवांवर आळा घालण्यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट करत माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून आतापर्यंत या योजनेच्या निकषांमध्ये कोणत्याही प्रकारचे बदल झाले नाही अशी माहिती राज्याच्या महिला व बालविकास विभागाकडून प्रसारित करण्यात आली. त्यामुळे कोणत्याही अफवावर किंवा फेक माहिती देणाऱ्या व्हिडिओवर महिलांनी विश्वास ठेवू नये असे स्पष्ट महिला व बालविकास विभागाकडून महिलांना आवाहन करण्यात आले. महिला व बालविकास विभागाकडून ही माहिती प्रसारित होताच महिलांमधील भीतीचे वातावरण आता दूर झाले आहे.